आपल्या मातीचे भूषण Ambajogai Darshan न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आदर्श मैत्री फाउंडेशन महाराष्ट्र राज्य बीड जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण उर्फ पप्पू बाहेती तसेच मराठवाडा नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित तालुका अंबाजोगाईचे अध्यक्ष श्री भास्कर भिसे व सर्व संचालक मंडळ यांच्या सौजन्याने सर्वांसाठी गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेला उदंड प्रतिसाद मिळाला असून या स्पर्धेत नागपूर येथील सौ वंदना विनोद बरडे अधिसेविका उपजिल्हा रुग्णालय वरोरा जिल्हा चंद्रपूर व सामाजिक कार्यकर्त्या नागपूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला मंडळ अध्यक्षा सौभाग्यनगर नागपूर हुडकेश्वर रोड नागपूर यांनी सहभाग घेतला असून दर्शकांनी जनता परीक्षा करून लाईक, कमेंट, शेअर व चॅनल सबस्क्राईब करून यांना बक्षीस मिळवण्यास मदत करू शकता. यासाठी स्पर्धेचा व्हिडिओ आपणापर्यंत पाठवला आहे, तर आपले सहकार्य केले तर सौ वंदना विनोद बरडे अधिसेविका उपजिल्हा रुग्णालय वरोरा जिल्हा चंद्रपूर यांचा गौरी महालक्ष्मी आरास देखावा व पारंपरिक उखाणा स्पर्धेत टॉप टेनमध्ये सहभाग होऊ शकतो. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
महालक्ष्मी स्पर्धेचा उखाणा. मी वंदना विनोद बरडे, अधिसेविका, उपजिल्हा रुग्णालय वरोरा, तसेच सामाजिक कार्य कार्यकर्ता, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समिती महिला अध्यक्ष. ओटी भरू आज खणा नारळाने, ओटी भरू आज खणा नारळाने, गौराईला ओटी भरू आज खणा नारळाने, विनोदरावांचं नाव घेते, गौराईला ने निरोप देऊया आनंदाने. धन्यवाद.